तर बघून कळलंच असेल तुम्हाला काय बनवतोय आपण आज. तर आपण बनवलं आहे मस्तपैकी असं लोणचं. तर हे 3 किलोच्या प्रमाणात मी लोणचं बनवलेलं आहे. तुम्ही जितक्या कैऱ्या घेताय त्या हिशोबाने तुम्ही थोडंसं जे आपण पदार्थ घेतलेत म्हणजे मसाले घेतले ते तुम्ही तुमच्या चॉईसवर थोडेफार कमी जास्त करू शकता. चला तर मग आता पुढची रेसिपी बघूया. तर मी इथं 3 किलो कैऱ्या घेतल्या आहेत. त्या कैऱ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहे. तर कैऱ्या फोडायच्या आधी त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि कोरड्या कापडाने त्यांना पुसून घ्यायच्या आहे. नंतर मग त्या फोडून घ्यायच्या आहेत. फोडल्यानंतर परत जे आपण फोडी फोडलेल्या आहेत ते व्यवस्थित अशा कपड्याने पुसून एक 5-6 तास सुकवून घ्यायचे आहे पंख्याखाली. फक्त त्यातलं मॉइश्चर जे आहे ते कमी झालं पाहिजे इतकं आपल्याला ते सुकवून घ्यायचं आहे. त्यातलं जे बी असतं ते बाहेर काढून घ्यायचं आहे असं, आणि आपल्या कैऱ्या आपल्याला सुकवून. तर मी 3 किलो कैऱ्यांचं लोणचं बनवते. त्यासाठी ह्या कैऱ्या फोडून मी तुम्हाला आधीच दाखवलं आहे की त्या पुसून घेतल्यात आणि एक 5 ते 6 तास त्याला व्यवस्थित वाळवून म्हणजे पंख्याखाली वाळवून घेतल्या. त्यासाठी इथं मी अर्धा किलो तेल घेतलं आहे, 300 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे. गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असला तरी टाका, नाही टाकला तरी चालतो. तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता, नाहीतर दोघी स्किप करू शकता. हळद घेतली 1 चमचाभर, 100 ग्रॅम बडीशोप, मेथ्या घेतल्या थोड्याशा, लाल चटणी पावडर घेतली आहे, त्यात मिक्स आहे तिखट आणि कलरची, धना पावडर घेतली आहे 1 वाटीभर, मीठ घेतलं आहे आणि एक 150 ग्रॅम हा लसूण घेतलेला आहे. गरम मसाल्यांमध्ये आपण लवंग घेतल्यात, मिरे घेतलेत, दालचिनीचे एवढे 2 तुकडे घेतलेत, 4 वेलदोडे घेतलेत आणि हा छोटासा हिंगाचा खडा घेतला आहे. तर आता आपल्याला ही बडीशेप मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी एकच फेर म्हणजे आपल्याला पल्स मोडवर एक फेऱ्याचा फिरवून घ्यायचा आहे. तर मी बडीशेप फिरवून घेते थोडीशी. तर अगदी जाडसर अशी आपण बडीशेप फिरवून घेतलेली आहे, बारीक नाही केलेली, फक्त पल्स मोडवर एक फेरी आपण बडीशेपचा फिरवून घेतला आहे. आता आपण ही काढून घेऊया वाटीत. जाडसरच बडीशेप अशी फिरवून घेतलेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी डाळ घेतली आहे ती यातली अर्धी डाळ मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे आणि अर्धी तशीच ठेवायची आहे.
तर डाळ फिरवताना सुद्धा सेम तसंच करायचं आहे. पल्स मोडवर 1-2 फेर आपल्याला ही डाळ फिरवून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायची नाही आहे, फक्त आपल्याला फिरवून घ्यायची आहे. तर सेम तसंच मी डाळसुद्धा फिरवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त बारीक नाही केलेली, फक्त जाडसरच ठेवलेली आहे. आता ही डाळ पण आपण त्या डाळीत टाकून घ्यायची आहे. आता सेम खड्या मसाल्यांमधले सुद्धा अर्धे मसाले आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. तर एक तुकडा होता तो मी असा हिंग नाही टाकायचा, फक्त 5-5 6-6 ठेवायचे, बाकीचे मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचे. हे बाकीचं आपल्याला तेलात टाकण्यासाठी ठेवायचं आहे. आता मी हे मसालासुद्धा व्यवस्थित फिरवून घेते. आता मसालासुद्धा मी असा जाडसर काढून घेतलेला आहे. आता आपण त्याच भांड्यामध्ये तो मसाला राहू द्यायचा आहे. तर हे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा लसूण बारीक वाटून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पण वाटायचा नाही आहे, पण त्या भांड्यात तो ते भांडं मोठं असल्यामुळे त्यात एवढाच लसूण बारीक नाही होणार, म्हणून ह्या भांड्यात मी करून घेते. आपण लसूणसुद्धा असा वाटून घेतलेला आहे, खूप बारीक पण नाही आहे आणि खूप जाड पण नाही आहे. तर आता आपण तेल तापवायला ठेवूया, तेल तापवून घेऊ आपण. तर आपण इथं ही डाळ टाकून घ्यायची आहे एक बाजू, त्याच्याच एका बाजूला बडीशेप टाकून घ्यायची आहे, एका बाजूला धना पावडर टाकून घ्यायची. इथं आपण जी लाल चटणी घेतली होती ती लाल चटणी टाकून घ्यायची आणि मीठ. तुम्ही जर पांढरं मीठ घेत असाल तर मी जेवढं घेतलं तेवढं बास होतं, पण जर तुम्ही सेंधव मीठ घेतलं तर तुम्ही थोडंसं याच्यापेक्षा जास्त घ्यायचं आहे. तर हा जो लसूण आहे हा आपण टाकून घेऊ.
आता मी थोडंसं तिखट हे इकडं करून घेते. आपल्याला एक चमचा मिक्स करायला होऊन जाईल. तर आता हा मसालासुद्धा आपल्याला ह्या चटणीवर असा टाकून घ्यायचा आहे. मसालासुद्धा खूप मस्त वास येतोय. तर आता आपण तेल गरम करायला ठेवूया, मेन प्रोसेस. तर इथं तेल गरम करायला ठेवलं आहे मी पातेल्यात एका छोट्या. तेल आपण गरम करून घेऊ. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यात हे जे वेलदोडे होते ते टाकून घ्यायचे. तर मस्त असे वेलदोडे वरती आले. तर तेल तापलं आहे आपलं. मिरे घालून घ्यायचे जे राहिले होते शिल्लक ते, जे आपण ठेवले होते ते. नंतर लवंग घालून घ्यायची जी आपण राई ठेवली होती बाजूला ती. आणि हा हिंगसुद्धा याच्यातच घालून घ्यायचा आपल्याला. आता दालचिनीसुद्धा याच्यातच टाकून घ्यायची आहे, थोडेसे तुकडे करून. तर दालचिनीसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची याच्यात. तेल आपण ह्या मसाला टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, हे जे तिखट आहे हे मी थोडंसं असं बाजूला करून घेणार आहे, म्हणजे ते जळलं नाही पाहिजे. आता सगळ्यात आधी तेल घ्यायचं आणि ह्या लसूणवर टाकायचं. आता एक चमचा तेल ह्या बडीशेपवर घालायचं. ती बडीशेपसुद्धा आपल्याला अशी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता मोहरीवर घालायचं तेल. तर मोहरीसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची.
तर हे मिक्स झालं व्यवस्थित. आता काय करायचं, थोडंसं तेल ह्या धना पावडरवर घालायचं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणि सगळ्यात शेवटी थोडंसं तेल ह्या लाल चटणीवर टाकायचं सगळ्यात लास्टला, आणि लगेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तेल कमी जास्त झालं तर तुम्ही नंतरसुद्धा त्यात थोडंसं घालू शकता, असं काही नाही आहे की, कारण की लोणचं आपण याच्यात जेव्हा कैरी टाकू तेव्हा हे बऱ्यापैकी. आता हे मी असं मिक्स करून घेते. आता जे राहिलेलं तेल आहे शिल्लक ते याच्यात सर्व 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 वस्तूंवर आपण टाकून घ्यायचं आहे. मी मिक्स करून घेतलं आहे. तर काय झालं, सगळे मसाले वगैरे आपण टाकले, पण चुकून माझ्याकडून मेथ्या टाकायच्या राहून गेल्या, म्हणून मी परत एक चमचा तेल गरम केलं आणि त्यात ह्या मेथ्या घालून घेतल्या. तर अगदी 2 चमचे पोहे खायचे इतक्या मेथ्या मी घातलेल्या आहेत. आता व्यवस्थित त्याला तडतडू द्यायच्या आहे आणि मग हे तेल आपण त्या मसाल्यावर घालून घ्यायचं आहे. थोडंसं तिकडं सर जे तेल होतं मेथ्यांचं ते आपण परत याच्यावर घालून घ्यायचं आहे. तर आपण हे मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यात हा गूळ आहे, हा गूळ घालून घ्यायचा आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं.
जोवर मिश्रण कोमट आहे तवाच आपण गूळ घालून घ्यायचा आहे. आता यात सगळ्यात लास्टला टाकून घ्यायची आहे हळद, कारण मिश्रण बऱ्यापैकी कोमट आहे, फार जास्त गार नाही झालेलं आणि गरम पण नाही आहे. सगळ्यात लास्टला हळद घालायची, म्हणजे हळदीचा कलर व्यवस्थित मेंटेन राहतो. नाही तुम्ही गरम जर याच्यात घातली तर त्याचा कलर नाही येत एवढा. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ टाकल्यानंतर असं तेल दिसायला लागले छान आणि वास पण खूप मस्त येतोय, है ना? कसा येतोय वास?
छान छान.
थोडंसं टेस्ट करून बघ बरं.
लोणच्यासारखा टेस्ट येत आहे.
म्हणजे लोणचंच आहे ना.
छान.
आता हे आपण व्यवस्थित असं गार करून घ्यायचं आहे आणि मग त्यात आपण ते जे लोण कैऱ्या आहे त्या टाकून घेऊ. तर का हे बऱ्यापैकी गरम आहे, आपण पूर्णपणे याला गार करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे, पूर्णपणे गार झालेलं आहे. आता आपण याच्यात ह्या ज्या कैऱ्या आपण ज्या सुकवून घेतल्या होत्या व्यवस्थित त्या घालून घ्यायच्या आहे. आपण हा जो मसाला तयार केला होता तो पूर्णपणे गार झालेला आहे. आता आता आपण याच्यात हे जे कैऱ्या फोडून घेतल्या आहे त्या कैऱ्या टाकून घेऊ आणि भरणीत भरून घेऊ. तर अगदी थोड्या थोड्या टाकायचे आणि मिक्स करत राहायचे. एकदम काय आपल्याला मिक्स करता नाही येणार, म्हणून अगदी थोड्या थोड्या मिक्स करायच्या आहे आणि बरणीत टाकून घ्यायचे आहे.
तर मी कैऱ्या टाकून घेतल्या आहेत. आता हळूहळू करून आपल्याला हे लोणचं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम हळूहळू करायची ही प्रोसेस.
खाली पडलं. किती छान झालंय.
हो, ते किंवा तुम्हाला असं वाटलं की कुठं व्यवस्थित मिक्स नाही झालेलं तरी काय टेन्शन घ्यायचं नाही, कारण जेव्हा लोण म्हणजे हा खार जो आपण तयार केला हा मसाला आणि कैऱ्या एकत्र होतात तेव्हा एक तासाभरात त्याला मिठामुळे पाणी सुटायला लागतं आणि मसाला सगळीकडे सारखा पसरला जातो एक दोनदा हलवल्यावर.
पाणी पडलं.
कारण आपण इथं गूळ पण घातला आहे, त्याच्यामुळे याला थोडंसं असं पाणी सुटतं जरा वेळाने, एक अर्धा एक तासाने किंवा रात्रभरामध्ये तर एकदम परफेक्ट याचा गूळसुद्धा वितळलेला असतो आणि मीठसुद्धा, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही घ्यायचं की मिक्स नाही झालं आहे व्यवस्थित.
पण पाणी पण सुटते तिला. तेल तेल.
तर आता मी असं मिक्स करून घेते व्यवस्थित
हे बघ, इकडून इकडून कर.
हळूहळू करत. तिकडून पण करते ना.
हे इकडून कर ना. ते पण थोडंसं.
तर मी आता बरणीत भरून घेणार आहे व्यवस्थित मिक्स करून. तर बरणी आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित सुकवूनसुद्धा घेतली आहे. आता काय करायचं आहे, मी इतकंसं मीठ घेतलं आहे. आता ह्या बरणीत खाली मी थोडंसं मीठ घालणार आहे आधी, आणि त्याच्यानंतर हे लोणचं घालून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा ही प्रोसेस करू शकता. आता इकडचं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, हे आपण आधी टाकून घेऊ. हे नंतर हे मिक्स करत करत यात असं भरून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता लोणचं टाकून एक 10 मिनटं झाले तरी पण किती छान असं तेल आलेलं आहे. तुम्ही हाताने सुद्धा भरू शकता, पण काय होतं एखाद्याच्या हाताने लोणचं खराब होतं, त्याच्यामुळे मी जाऱ्यानेच घालते. किंवा हाताने जर तुम्ही टाकत असणार तर हात खूप स्वच्छ धुवून घ्यायचे आणि व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला हे लोणचं भरणीत भरायचं आहे.
तू म्हणलं ते.
काय म्हणले तुम्ही? तर हे पसरवत जायचं आहे खाली व्यवस्थित असं. तर ही जी बरणी आहे ही 10 किलोची आहे, त्याच्यात खूप लोणचं बसतं. आता बघू किती राहते शिल्लक, याच्यावर लिहिलं आहे तसं. तर मी सर्व लोणचं भरून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर आता ही बरणी झाकायची कशी, तर आत्ताच आपण लोणचं घातले त्याच्यामुळे लगेचच काही याच्यावर आपण झाकण नाही ठेवायचं आहे. एक पातळ असा रुमाल घ्यायचा आहे, हा बऱ्यापैकी पातळ आहे म्हणजे त्याला हवा लागेल पण त्यात काही जाणार नाही. तर हा रुमाल असा ठेवायचा आहे आणि एका धाग्याने याला असं बांधून घ्यायचं आहे फिट्ट, किंवा तुम्ही ताराची सुद्धा बनवू शकता. तार असा गोल याच्या मापाचा, झाकणाच्या मापाचा, बरणीच्या मापाचा. तर मी व्यवस्थित असं बांधून घेतलं याला. आणि हे व्यवस्थित असं सिक्युअर करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला सकाळी उघडून बघू की याच्यावर तेल वगैरे कसं येतं किंवा आता गूळ विरघडल्यावर ते लोणचं कसं दिसतं. तर मी आता रात्रभर असंच ठेवणार आहे. आता आपण सकाळी बघू की लोणचं आपलं कसं दिसतंय. तर लोणचं आपलं आता ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. तर आता असं कपड्याने जर बांधून घेतलं आहे आपण, पण तुम्ही याच्यावर एखादं ज्याला असे छिद्र वगैरे असतात जाळी, तसं भांडंसुद्धा ठेवू शकता, पुरणाची चाळणी किंवा जाळी. तर माझ्याकडे ही अशी चाळणी आहे, ही चाळणी आपण याच्यावर ठेवून घेऊ. ही बरोबर परफेक्ट अशी मापानं बसलेली आहे, म्हणजे याच्यात झुरळ वगैरे सुद्धा जाणार नाही, हे फिट्ट राहील असंच. आणि ह्या लोणच्याला हवासुद्धा लागत राहील, कारण हे आजच घातले त्याच्यामुळे त्याला थोडीफार हवा लागली पाहिजे, नाहीतर मग गरमीने सुद्धा लोणचं खराब होऊ शकतं. तर आपण आता हे असंच ठेवून देऊ रात्रभर आणि सकाळी उघडून बघू याला की आता हे कसं झालं.
तर आपण रात्री हे व्यवस्थित झाकून ठेवलं होतं, आता याला उघडून बघूया आपण की नेमकं. तर आपण हा धागा असा सोडून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असं तेल आलेलं आहे रात्रभरात त्याच्यात. त्याला व्यवस्थित आपण असं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी आता काढून दाखवतो थोडंसं. तर त्याला मस्त असं तेल तुम्ही बघू शकता, मस्त असं तेलसुद्धा आलेलं आहे. हलवून घ्यायचं. तर आपलं तयार झालं आहे लोणचं. तर लोणच्याच्या एक दोन तीनच गोष्टी लक्षात ठेवायच्या, व्यवस्थित मीठ आणि ज्या वस्तू आपण वापरतोय म्हणजे ताट, चमचा किंवा भरणी, ह्या सगळ्या वस्तू कोरड्या घ्यायच्या आहे, म्हणजे आपलं लोणचं व्यवस्थित टिकतं. आणि लोणच्याच्या ज्या फोडी आहे ते व्यवस्थित सुकवून घ्यायच्या आपल्याला पंख्याखाली 5-6 तास कोरड्या करून घ्यायच्या आहे बऱ्यापैकी, म्हणजे लोणचं आपलं मस्त होतं. आणि जे वस्तू आपण हाताळतो, चमचा वगैरे किंवा बाकीच्या वाट्या वगैरे जे आपण घेतलं ते सगळ्या कोरड्या घ्यायच्या व्यवस्थित, म्हणजे आपलं लोणचं व्यवस्थित टिकतं, त्याला पाण्याचा हात वगैरे नाही लागत. आणि जर तुम्हाला माझी ही लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen.